जालना महापालिका निवडणूक उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार मुलाखतींना प्रचंड प्रतिसाद. पासष्ट जागांसाठी एकशे सव्वीस इच्छुकांची मुलाखत. जोमाने कामाला लागण्याचे माजी आमदार संतोष सांबरे यांचे आवाहन. जालना शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं रविवार दिनांक एकवीस रोजी सकाळपासून हॉटेल सॅफ्रॉन, शिवाजी महाराज पुतळा चौक इथं उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींना इच्छुक उमेदवारांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. एकूण सोळा प्रभागातील पासष्ट जागांसाठी एकशे सव्वीस इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्यात. जिल्हा निवडणूक समिती प्रमुख माजी आमदार संतोष सांबरे यांनी उमेदवारांची संघटनात्मक ताकद, सामाजिक कार्य, जनसंपर्क, पक्षनिष्ठा तसेच प्रभाग रचना, आरक्षण व स्थानिक राजकीय सामाजिक स्थितीची माहिती घेतली. यावेळी मुंबईहून आलेले पक्ष निरीक्षक महेंद्र इंदुलकर, प्रीतम शिंदे यांच्यासह जिल्हा प्रमुख महेश नळगे, पी एन यादव, उपजिल्हा प्रमुख रमेश गव्हाड, भगवान कदम यांनी मुलाखती घेऊन सविस्तर अहवाल तयार केला. यावेळी बोलताना माजी आमदार संतोष सांबरे म्हणाले की सक्षम, अभ्यासू व लोकांशी जोडलेले उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले जातील. तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी आघाडीबाबत सकारात्मक चर्चा सुरू असून लवकरच बैठक घेऊन निर्णय होईल. दरम्यान सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागात जाऊन शिवसेना बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे विचार घराघरात पोहोचवून निवडणुकीसाठी जोमाने कामाला लागावे असं आवाहनही त्यांनी केलं आहे. या कार्यक्रमास दीपक रणवरे, गणेश घुगे, भरत सांबरे, संदीप झारखंडे, डॉक्टर राजेश राऊत, चेतन भुरेवाल, दर्शन चौधरी यांनी सहकार्य केले.